काय सांगाल, LOCला गणपती जाणार आहे, त्याबद्दल काय सांगाल?
15 वर्षापासून गणपती बाप्पा जातात LOC वर, सैनिकामध्ये जातात, तिकडे ते साजरा करतात ते प्रोग्राम आणि ते आपले मुंबईवासियांचा प्यार घेऊन जातात आणि ते बाप्पाच्या चरणी प्रार्थना आहे की ते सगळा स्थिती सामान्य होय आणि आपले सैनिक सुख शांतीने आपल्या घरी जाण.
तुम्हाला हे नेताना किती संकटाला सामोरं जाता, म्हणजे जावं लागत आहे?
आता ते सहज नाही जात, इकडून जाताना ट्रेनमध्ये येतात थोडे प्रॉब्लेम्स, थोडे LOCला ते फार प्रॉब्लेम्स येतात.
सहज तर जाणार नाही तिकडे. नाही, LOCला तिकडे काय
आता ते बाप्पा जातात, आम्ही नाही घेऊन जात, ते स्वतःच जातात.
पण शुभेच्छा कशा द्याल?
आता तुम्ही बघता ते लहान पोर आलेच, कॉम्पिटिशन ठेवला होता सैनिकांसाठी एसे रायटिंग आणि ते त्यांनी ड्रॉइंग्स बनवली आहे. ड्रॉइंग्स वहाँ से लाने, सैनिकासाठी त्यांनी ड्रॉइंग्स बनवली आहे. ड्रॉइंग वहाँ से लाने बोली आणि ते असे निबंध ते माध्यमातून त्यांनी शुभेच्छा दिल्या आहेत आपल्या सैनिक भाईयांना.
सैनिकांना शुभेच्छा कशा द्याल की तुम्ही आता गणपती बळा घेऊन चालला तिकडे,
ते
की आपल्या बॉर्डरचं रक्षण करण्यासाठी?
तेच ते जेव्हा ते ड्रॉइंग वगैरे बघतील आणि ते निबंध, वो जब ड्राइंग देखेंगे और वो देखेंगे कि ऐसे बच्चों ने अपने उनके जो मनोभाव उसमें लिखे हुए हैं, तो वो अपने आप समझ जाएंगे कि पूरा देशवासी उनसे कितना उनके लिए मतलब उनके प्यार करते हैं उनसे और हमेशा उनके लिए खड़े हैं हम लोग, क्योंकि वो हम अपने परिवारों से दूर हमारे लिए अपने सीने पे गोली खाते हैं, शहादत देते हैं अपनी, और इसके लिए तो पूरे देश का प्यार लेके हम जाते हैं उनके लिए.
हिंदीमध्ये बोला चालेल.